नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
आपण आता KDMC मार्फत सस्टेनेबल आणि सेफ सिटी असा एक प्रोग्राम हाती घेतलेला आहे. या प्रोग्राम अंतर्गत आपण सर्व सोसायटीजपर्यंत, हाऊसिंग सोसायटीज जेवढी आहेत आपल्या क्षेत्रात, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे आणि सोसायटीजने या कॉन्सेप्ट अंतर्गत 7 मुद्द्यांवर काम करायचे. त्याच्यामध्ये 5 मुद्दे सस्टेनेबिलिटीचे आणि 2 मुद्दे सेफ्टीचे देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये solid waste management, tree plantation, rain water harvesting, solar energy, recycling of waste water असे 5 मुद्दे सस्टेनेबिलिटीचे आणि 2 सेफ्टीचे. त्याच्यामध्ये फायर सेफ्टी ऑडिट आणि इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिट असे एकूण 7 मुद्दे घेऊन आता आपण सोसायटींसोबत संवाद करतोय. आज पहिला चर्चासत्र आपण मोहन अर्टिझा सोसायटीमध्ये सोसायटीचे सर्व नागरिक, चेअरमॅन, सेक्रेटरी आणि आज या ठिकाणी आपण इतर सोसायटीजचेही काही सेक्रेटरीज आणि चेअरमॅनला बोलवला होता. येणाऱ्या कालामध्ये आपण इतर सर्व सोसायटीजचे चेअरमॅन, सेक्रेटरीसोबतही संवाद साधणार आहोत आणि आपला आव्हान असा राहील की या सस्टेनेबल आणि सेफ सिटी कॉन्सेप्ट अंतर्गत प्रत्येक सोसायटीनी या 7 मुद्द्यांवर काम करावं आणि त्याच्यानंतर सर्टिफिकेशनही त्यांनी करावं, जेणेकरून आपण आपला शहर स्वच्छ, शुद्ध आणि हरित ठेवू शकणार.